नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील मुंबई पुणे महामार्गावर साते फाटा या ठिकाणी ऊसाची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला पाठीमागून दुचाकी धडकली आणि यामध्ये दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झालेला आहे. दरवर्षी ऊसाच्या ट्रॅक्टरला धडकून भीषण अपघात होतात आणि ह्या अपघातामध्ये बळींची संख्या वाढत आहे. गेल्या वर्षी जे शिंदे पंजाब हॉटेल आहे, शेरे पंजाब हॉटेल आहे, त्या हॉटेलच्या जवळ ऊसाच्या ट्रॅक्टरला कार धडकली होती आणि त्या कारमधील चालकाचा मृत्यू झाला होता. तर यावर्षी ऊसाचे ट्रॅक्टर सुरू झाले आणि यामध्ये ऊसाच्या ट्रॅक्टरला दुचाकी धडकून अपघात झालेला आहे. तर यामध्ये साते हद्दीतील दळवी नावाचे जे दुचाकी चालक आहेत त्यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. तर आगळमे जे आहेत ते या ठिकाणी गंभीर जखमी झालेले आहेत. दुचाकीचा जी दुचाकी आहे तिचा नंबर आहे MA 14 KH 1901. आणि हा अपघात इतका भीषण होता की हा जो ट्रॅक्टर आहे, एकाच ट्रॅक्टरला दोन ट्रॉली लावलेले आहेत आणि ट्रॅक्टरचा स्पीड हा एकदम कमी असतो. त्यामध्ये दुचाकी ही ऊसाच्या खाली घुसल्यामुळे जे ऊस आहेत ते दुचाकी स्वाराच्या डोळ्यामध्ये घुसून ते त्यांचा मेंदूला मोठी जखम झाली आणि या ठिकाणचा हा भीषण अपघात जो आहे या अपघातामध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे, तर एक जण गंभीर जखमी झालेला आहे. तर या ठिकाणी ज्यांनी मदत केलेली आहे हे तरुण आहेत. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव आहे प्रशांत ज्ञानेश्वर येवले. मी या रस्त्याने चाललो होतो, माझ्या समोरच ॲक्सिडेंट झाला. गाडीला पण त्या स्पीड होता खूप आणि गाडी ट्रॅक्टरमध्ये थांबलेला होता. तर ते आल्यानंतर डायरेक्टच खूप जोरात त्यांची धडक झाली. त्याच्यात दोन व्यक्ती होते. ते ते पुढल्या व्यक्तीला खूप मार लागलेला आहे आणि मागचा व्यक्ती जरा बऱ्यापैकी व्यवस्थितच आहे, पण पुढल्या व्यक्ती खूप मार लागला होता. आज मी त्यांना काढला, पण थोड्या वेळाने खूप माणसं बिनसं आली, त्यांची मदत पण झाली, ॲम्ब्युलन्स आले, त्यांना आता हॉस्पिटलमध्ये नेलेले आहे दोघांना पण. आणि आता ते पुढे काय आता होईल ते ठीक आहे, एवढंच. पण रस्त्यात
काय नेमकं हे जे ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर जे आहेत यांचा स्पीड कमी असतो आणि या लेनहून चालत असताना अचानक दुचाकी स्वार असन किंवा कारचा असन मध्ये
उभा होता. हे उभा होता ट्रॅक्टर. तिथं आम्ही तिथून येत होतो ना जाऊ आणि इथं होता ट्रॅक्टर, हा उभा होता. मग जेव्हा हे आले ना समोर, मग डायरेक्ट त्याच्यामध्ये घुसलं ऊसामध्ये डायरेक्ट.
हे ऊस वाहतूक करणारे जे ट्रॅक्टर चालक आहेत त्यांनी पाठीमागं रेडियम लावलं पाहिजे की बाहेरच्या म्हणजे पाठीमागून येणाऱ्या वाहनांना या ठिकाणी कळलं पाहिजे. तर साते हद्दीतील ही दुचाकी आहे आणि दुचाकीवर जे दळवी आणि आगळमे हे दोघं कामशेत कडून सातेकडे निघत असताना हा अपघात झालेला आहे आणि जे जखमी आहेत त्यांच्यावर उपचार करण्यासाठी कामशेत येथील महावीर हॉस्पिटलला पाठवण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी वडगाव मावळ पोलीस जाग्यावर पोहोचलेले आहेत आणि हा जो उभा असलेला जो ऊसाचा ट्रॅक्टर आहे, या ट्रॅक्टरला अपघात झालेला आहे. तर MSRDC असेल किंवा IRB असेल तर यांनी पेट्रोलिंग वाहन सुरू ठेवलं पाहिजे. जी बंद पडलेली वाहनं आहेत त्या वाहनांना या ठिकाणी त्वरित बाजूला करण्याचं काम केलं पाहिजे. पण हा रस्ता जो आहे मुंबई पुणे महामार्ग, या महामार्गाच्या दुतर्फा ज्या साईड पट्ट्या आहेत, साईड पट्ट्याची दुरावस्था झालेली आहे. इथं व्यवस्थित वाहनं चालवता येत नाहीत. अचानक जर एखादं वाहन ह्या ठिकाणी यायचं झालं तर दोन्ही लेनवरनं जी वाहनं आहेत ती अचानक घुसल्यामुळं अपघाताचे प्रमाण वाढलेले आहेत. तर या ठिकाणी
मागच्या अपघाताचं बोला तिकडे.
आणि या ठिकाणी जो अपघात झालेला आहे, अपघाताच्या ठिकाणी पोलीस हवालदार सचिन काळे उपस्थित झालेले आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर वडगाव मावळ पोलीस या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. सर, काय सांगाल, किती वाजता हा अपघात झालेला आहे? तर स्थानिक नागरिक आहेत, या ठिकाणी चौकशी करत आहेत की नेमकं या ट्रॅक्टरला काय झालं होतं आणि जर असे ट्रॅक्टर जर या ठिकाणी बंद पडले गेले आणि त्यामधनं जर नागरिकांचे बळी जात असेल तर अशा ट्रॅक्टर चालकावर त्वरित या ठिकाणी कारवाई करण्यात आली पाहिजे. आता हा ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर आहे, यामध्ये रेडियमचं काहीच लावलेलं नाहीये. तर पोलीस या ठिकाणी अपघाताच्या ठिकाणी पोहोचून वाहनांना डायव्हर्शन करत आहे की येऊ नये. बरं, किती वाजता अपघात झाला, तुम्ही किती वाजता पोहोचलात?
एक्झॅक्ट तर सांगता येणार नाही सर.
बरं, काय परिस्थिती काय आहे जखमीची?
परिस्थिती अजून उपचार चालू आहेत त्यांच्या हॉस्पिटलमध्ये, बस एवढंच सांगू शकतो.
काय नाव?
नाही, नाव तर वगैरे काही नाही आहे माहिती सध्या तरी.
बर, पोलीस या ठिकाणी पोहोचलेले आहेत. जखमीला हॉस्पिटलवर पर या ठिकाणी जे प्रत्यक्षदर्शी जे आहेत.
KKR ॲम्ब्युलन्सचे पिंटू मानकर यांनी जखमींना हॉस्पिटलमध्ये पोहोचवलेलं आहे आणि पोलीस हवालदार सचिन काळे जागेवर पोहोचलेले आहेत. या ठिकाणी पाहणी करत आहेत. हा एकदम भीषण अपघात आहे. मुंबई पुणे महामार्ग हा मृत्यूचा मार्ग होत आहे. मागील वर्षीही ऊसाच्या ट्रॅक्टरला कार धडकून अपघात झाला होता, त्यामध्येही चालकाचा मृत्यू झाला होता. अशा पद्धतीनं हे जे भीषण अपघात आहे, त्यातच दुभाजक हे 1.5 फुटाचे दुभाजक आहेत, साईड पट्ट्यांची दुरावस्था आहे आणि अचानक जर नादुरुस्त वाहनं ही वेळेत बाजूला घेतली पाहिजे, पण या ठिकाणी बाजूला न घेतल्यामुळं या ठिकाणी अपघात झालेला आहे. तर साते हद्दीमधली ही MH 14 KH 1901 क्रमांकाची जी दुचाकी आहे ही पाठीमागून धडकलेली आहे आणि यामध्ये एकाचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झालेला आहे. त्यामुळं महामार्गावरचा प्रवास हा ग्रामस्थांसाठी धोकादायक झालेला आहे. या महामार्गाच्या बाजूला जे लगतचे गावं आहेत, गावासाठी सेवा रस्ते आवश्यक आहेत, पण सेवा रस्ते न केल्यामुळं नागरिकांना या महामार्गावर आपला जीव गमवावा लागत आहे. नुकताच कामशेत हद्दीतील खामशेत या ठिकाणी जे तीव्र उतार आहेत त्या ठिकाणी नागरिकांचे बळी जात आहेत. तर अशा भीषण अपघातामध्ये नागरिकाचे बळी जात आहेत. प्रशासनाला केव्हा जाग येणार आहे का? आणखी किती नागरिकांच्या बळीची प्रतीक्षा या ठिकाणी आहे? वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अभिजित देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक या ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि जर नादुरुस्त ट्रॅक्टर ऊसाचा या ठिकाणी उभा असेल तर चालकाचं काम आहे या ठिकाणी रेडियम लावणं किंवा जनजागृती करणं, पण या ठिकाणी न काही केल्यामुळं अचानक अंधार असल्यामुळे पाठीमागून येऊन दुचाकी धडकलेली आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.